नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तर आज आहे वटपौर्णिमा सर्व महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आज प्रत्येक महिला वडाची पूजा करते पण आज या दिवशी वटपौर्णिमेची कथा ऐकणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे आपली पूजा वटपौर्णिमेची कथा ऐकल्याशिवाय पूर्ण होत नाही तसेच ही कथा ऐकल्यामुळे आपल्याला देखील अखंड सौभाग्य प्राप्त होत असते तर आता जाणून घेऊया वटपौर्णिमेची कथा काय आहे त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नम महा जरूर लिहा प्रसिद्ध अश्वपती हा भद्रा देशाचा राजा होता त्याला बालसुख मिळाले नाही यासाठी त्यांनी अठरा वर्षे कठोर तपश्चर्या केली त्यानंतर सावित्री देवीने कन्यादानाचे वरदान दिले त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले मुलगी मोठी झाली ती खूप रूपवान होती योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा राजाने स्वतः मुलीला वर शोधायला पाठवले जंगलात तिला सत्यवान भेटला सत्यवान हा शाल्व राजाचा रुमद सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता शत्रूकडून हरल्यामुळे राजा आपल्या राणी व मुलासहित जंगलात राहत होता ही घटना कळल्यानंतर नारद ऋषीने अश्वपतींना सत्यवानाच्या अल्प आयुष्याबद्दल सांगितले सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे कळल्यावर आई वडिलांनी तिला खूप समजवले पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही तिच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला सत्यवान अत्यंत सद्गुणी धर्मनिष्ठ आणि बलवान होता आई वडिलांची पूर्ण काळजी घेत असे सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती ती देखील आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करायची सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता जस जशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली तिने तीन दिवस आधीच उपवास सुरू केला नारद मुनींच्या सांगण्यावरून पित्रांची पूजा केली रोजच्या प्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊ लागला म्हणून सावित्री त्याच्याबरोबर गेली सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला पण चक्कर आल्याने तो खाली पडला सावित्रीने आपल्या मांडीवर नवऱ्याचे डोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली तेव्हा यमराज येताना दिसले ज्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली सावित्री ही यमराजाच्या मागे मागे चालू लागली त्याने खूप नकार दिला पण सावित्री म्हणाली माझा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान दिले एक वर म्हणून सावित्रीच्या सासू सासऱ्यांना डोळे दिले दुसरे वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले कोणताही विचार करता प्रसन न करता यम प्रसन्न झाला आणि अस्तु म्हणाला वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला सावित्री म्हणाली की भगवंता मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा प्राण परत करावे लागले सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता सत्यवान जिवंत झाला आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राजाचे सुख उपभोगत सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले या कारणामुळे ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्री व्रत आचरतात वट सावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात तसेच वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा विष्णू महेश यांचा देखील वास असतो त्यामुळे आपल्याला त्यांचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो वडाचे झाड हे दीर्घायुष्य देखील असतं तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद